प्रेक्षकांनो, indrayani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदूला व्यंकू महाराज आलेल्या धान्याला हात लावायला सांगतात, कारण ती जमिनीची वारसदार असते. जे वारसदार असतात त्यांनी धान्याला हात लावायचा असतो. आनंदी म्हणते, व्यंकू भाऊजी मी तुम्हाला हे करू देणार नाही. व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी. मग व्यंकू महाराज आदू आणि इंदूला दोघांना मिळून हात लावायला धान्याला सांगतात. मग ते दोघेही धान्याला हात लावतात. व्यंकू महाराज सांगतात, आता हात जोडा आणि डोळे मिटून विठुरायाचं स्मरण करा. एवढं भरभरून धान्य आपल्याला दिलं त्यासाठी भरभरून विठुरायाचे आभार माना. मग ते दोघेही नमस्कार करतात, प्रार्थना करतात. व्यंकू महाराज आनंदीकडे बघून म्हणतात, यावर्षीची ही रीत निभावली गेली. ज्याचा अधिकार आहे त्यांचाच हात लागला. इकडे मंदिराच्या बाहेर फंट्या गँग जमलेली असते. सगळे टेन्शनमध्ये असतात. आदूला त्याचा मित्र म्हणतात, का हो अध्यक्ष महाराज आज खूप वेळ पाया पडत होतात? आदू म्हणतो, अरे मग आज याचाच आधार आहे. घाऱ्या म्हणतो, तुमची सगळी तयारी झाली आहे ना? आदू म्हणतो, हो, पण काहीतरी अरे राहिल्यासारखं वाटतंय. घाऱ्या म्हणतो, पप्या पण आला नाही, जुलाब लागलेत त्याला बिचाऱ्याला. इम्रान म्हणतो, महाले मास्तर पण ना दोन छड्या मारून थांबतच नाहीत. मागच्या वेळेस पप्प्याला दोन छड्या दिल्या आणि मग वर म्हणाले कोंबडा हो. आता मला सांग, पप्प्याला कोंबडा होऊ शकतो का? आदू म्हणतो, नाही, त्याची ढेरी आडवी येते ना. इम्रान म्हणतो, तेच तर ना, तो कोंबडा नाही झाला म्हणून त्याला उलट्या हातावर आणखीन दोन छड्या दिल्या. चड्डीच ओली झाली त्याची, म्हणून आता नसेल आला तो. घाऱ्या म्हणतो, त्यात आपली कोणाचीच तयारी नाही झाली. इंदू त्यांचं बोलणं ऐकत असते. ती म्हणते, काय रे घाऱ्या, कशाची तयारी चालू आहे? छड्या कोंबडा काय सुरू आहे तुमचं? कशाबद्दल बोलताय? घाऱ्या म्हणतो, इंदू तुला काहीच माहिती नाही? इंदू म्हणते, नाही. घाऱ्या म्हणतो, इंदू माता तुम्हें कुछ नहीं पता. अगं आपल्या वर्गात गणिताची सरप्राईज टेस्ट आहे म्हणे, 4 अंकी गुणाकार, 3 अंकी भागाकार. इम्रान म्हणतो, या सगळ्यानं डोकंच आऊट झालंय. इंदू तर शॉक लागून खालीच बसते. घाऱ्या म्हणतो, म्हणून आज पप्या आला नाही ना, त्यात आपले हे मारके महाले गुरुजी. इंदू म्हणते, आयो मायो, महाले मास्तर आज मला मारूनच टाकतील. आदू म्हणतो, म्हणजे अभ्यास नाही झाला तुझा? इंदू म्हणते, नाही. मग आदू हसतो. इंदू म्हणते, आदू हसतोय का रे तू? ए तुम्ही माझी सगळी मस्करी तर करत नाही आहे ना? सगळे सगळे नाही म्हणतात. इंदू म्हणते, म्हणजे आज खरंच सरप्राईज टेस्ट आहे? आयो मायो. आदू, मग तू का हसतोयस? तुझा अभ्यास झालाय? आदू म्हणतो, नाही, पण तुझा तरी कुठं झालाय? आणि हीच तर गंमत आहे. इंदू कोण आहे? इंदूमुळं आपल्याला शाळेचं नवीन छप्पर मिळाले. इंदू म्हणजे इंदू आपल्या शाळेची कोण झाली? हिरो झाली ना. म्हणजे इंदू नापास जरी झाली तरी महाले मास्तर इंदूला मारणार नाहीत, आणि इंदूला मारणार नाहीत म्हणजे आपल्याला पण मारणार नाहीत. कशी वाटली आयडिया?
मग सगळे नाचायला लागतात. त्यानंतर सगळे शाळेत जातात. इकडे नारायणी शकुंतलाकडे येते आणि म्हणते, काकी हे बघ. आणि तो शिक्षण मंत्र्यांचा व्हिडिओ तिला दाखवते. त्यात ते असं म्हणतात की ज्या शाळेची डागडुजी करायची आहे त्या शाळांनी जिल्हा अधिकाऱ्यांकडे एक अर्ज करा. पुढील 21 दिवसात आम्ही त्यावरती कारवाई करू, हे आमचं वचन आहे. खरं तर हे सगळं इंद्रायणी वाडीकर नावाच्या चिमुकलीमुळे होतंय. तिने आमचे डोळे उघडले. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि त्या दोघीही खूप खुश होऊन हसत असतात. तेवढ्यातच तिथे आनंदी येते आणि त्या दोघींकडे बघून म्हणते, काय झालं हसायला? काय नारायणी, स्वयंपाक करायला सांगितला ना? तांदूळ धुवून ठेवलेस? नारायणी म्हणते, नाही. आनंदी म्हणते, आता स्वयंपाकाचं पण मीच पाहायचं का? का गं, ते कपडे कधीचे वाळत घातलेत आणि ते ते घडी घालून कधी ठेवणार? नारायणी जाते म्हणते तर शकू तिला म्हणते, नारायणी तू भाजीकडे बघ, मी कपड्यांच्या घड्या घालते. इकडे शकू बाहेर येते तर तिला धान्याची पोती दिसतात. ती आनंदीला म्हणते, मोठ्या बाई, ती धान्याची पोती खाशाबादादांनी कुटी घरात ठेवलीच नाहीत अजून. आनंदी म्हणते, मला का विचारतीये, मी थोडीच घराची मालकीण आहे, जी मालकीण आहे तिला विचार. शकू म्हणते, अहो असं का बोलताय, काय झालं? आनंदी म्हणते, आता हे पण मीच तुला सांगायचं का आणि तू मला विचार हे. शकू म्हणते, बरं दादा असतील देवळात, मी बोलावते त्यांना. आनंदी म्हणते, तुम्हाला काय गोंधळ घालायचा तो घाला, फक्त मला विचारू नका. मग ती नारायणीला म्हणते, आता एवढंच करणारेस का, घे ते पातेलं. इकडे व्यंकू महाराज फोनवर बोलत असतात. ते म्हणतात, रामकृष्ण हरी इनामदार साहेब, बोला. ते साहेब म्हणतात, आज आमच्या गावी तुमचं कीर्तन आहे, लक्षात आहे ना? व्यंकू महाराज म्हणतात, अहो म्हणजे काय, अहो विठुरायाची सेवा करण्याची कुठलीही संधी मी विसरत नाही. इनामदार साहेब म्हणतात, बरं रात्री 8 वाजेपर्यंत पोहोचाल ना तुम्ही, का गाडी पाठवू? व्यंकू महाराज म्हणतात, नाही त्याची काही आवश्यकता नाही साहेब, आम्ही दोघेही जण वेळेत पोचू. रामकृष्ण हरी. मग ते फोन ठेवतात. इकडे आदू, घाऱ्या, इम्रान सॅकवरती काठीने बँडसारखं वाजवत असतात. घाऱ्या म्हणतो, सरप्राईज टेस्टमध्ये मला 10पैकी 8 गणितं बरोबर आली. इम्रान म्हणतो माझी 7 आणि आदू म्हणतो माझी 4. हे सगळं इंदू आणि तिच्या मैत्रिणी ऐकत असतात. तिची मैत्रीण तिला विचारते, काय गं इंदू, तुला किती मिळाले? इंदू साईडला जाऊन तोंड पाडून बसते. तिची मैत्रीण विचारते, काय झालं इंदू, किती मिळाले तुला? इंदू हाताने 3 करून दाखवते. आदू म्हणतो, अगं माझ्यापेक्षा 1 कमी आहे. जाऊ दे, तुला कोण काय बोलणार आहे, महाले मास्तर तुला काहीच बोलू शकत नाहीत. तेवढ्यातच महाले मास्तर येतात आणि इंदूचा कान धरतात आणि म्हणतात, काय गं ए इंदू, एवढा हलगर्जीपणा अभ्यासात? इंदू जोरातच ओरडते. महाले मास्तर म्हणतात, ए चूप, नाहीतर हाणीन एक.
गणित एक किती गणितं, फक्त 3 गणितं बरोबर आली आहेत, 7 गणितं तू चुकवली आहेस. अगं मी एवढा घसा फोडून तुम्हाला शिकवतो तरी तुम्हाला साधा भागाकार जमत नाही. सांग का चुकलीस तू? इंदूला दुखत असतं. ती म्हणते, अहो मास्तर, कान तुटल की माझा. मास्तर म्हणतात, काय नाही तुटत. का बरं चुकलीस तू मला सांग. इंदू म्हणते, ते सरप्राईज टेस्टबद्दल काहीच माहीत नव्हतं मला आणि तयारीही नव्हती माझी. पुढच्या वेळेस फुल तयारी करून येईन. इम्रान म्हणतो, घे मास्तरांची शपथ. मास्तर रागाने त्याच्याकडे बघतात आणि म्हणतात, मास्तरांची शपथ घ्यायला लावतो काय रे हां? इंदूला म्हणतात ते. मग म्हणतात, हे बघ, पुढच्या वेळी मी तुझी सरप्राईज टेस्ट घेणार आहे, त्यात 10पैकी 10 गणितं बरोबर आली पाहिजेत. इंदू म्हणते, 10पैकी 10? मास्तर म्हणतात, हो. चल अंगठे धर. इंदू म्हणते, नाही मास्तर. मास्तर म्हणतात, ए पोरांनो, तुम्ही 50पर्यंत म्हणा रे. मग इंदू म्हणते, नाही मास्तर, 60. मग मास्तर म्हणतात, 60पर्यंत मोजा. इंदू म्हणते, अहो नाही, नको ना मास्तर. मग मास्तर म्हणतात, 70पर्यंत मोजा रे. मग इंदू लगेच हा हा करते करते म्हणत ती अंगठे पकडते. मास्तर पोरांना म्हणतात, मोजा सुरू करा. मग इकडे पोरं मोजायला सुरू करतात. इंदू म्हणते, अरे म्हणा ना पटपट, एकदाच 70 म्हणा. घाऱ्या म्हणतो, गप बस, मास्तर इथेच आहेत. इकडे मास्तरांच्या सोबत तो कान्हा कान्होजी बोलत असतो. तो मास्तरांना म्हणतो, काय हो गुरुजी, एरवी तर इंदूचं पार तोंड भरून कौतुक करता आणि आज कान पिळले तिचे. मास्तर म्हणतात, कसं आहे ना कान्होबा, ती माझी आवडती विद्यार्थिनी आहे आणि तिच्यामुळं शाळेला छत मिळालं याचं कौतुक आहेच मला. पण कसं आहे ना, कान पकडल्यामुळं मुलांचं बालपण टिकून राहतं आणि मुलांचे पाय जमिनीवरती असणं ही पण शिक्षकाची जबाबदारी आहे ना कान्होबा. मग कान्होबा म्हणतो, खरंय खरंय मास्तर. मग मास्तर त्यांना मुलांना म्हणतात, ए 100पर्यंत मोजा रे मुलांनो. कान्होबा म्हणतात, एकदा का डोक्यात हवा गेली ना की भविष्य उडलंच म्हणून समजा. मास्तर म्हणतात, आता कसं एकदम बरोबर बोललास. शिक्षक म्हणजे शिस्त, क्षमता आणि करुणा या तिन्ही गोष्टी असायला पाहिजेत. इकडे इंदू गोपाळ घरी आलेली असते आणि गोपाळच्या रूममध्ये आलेली असते. गोपाळ अभ्यास करत बसलेला असतो. ती गोपाळला म्हणते, काय वाचतोस गोपाळ? मग ती म्हणते, आयो मायो इंग्लिश. गोपाळ, तुला सगळे विषय एकदम सोपे जात असतील ना? विज्ञान, इंग्लिश, गणित. मला खरंच खूप तुझा अभिमान वाटतो गोपाळ, खरंच. गोपाळ म्हणतो, आज गोप्या टोप्यावरून डायरेक्ट गोपाळ, काहीतरी महत्त्वाचं काम दिसतंय माझ्याकडं. इंदू म्हणते, किती माझ्या मनातलं ओळखतो रे, एकदम बेस्ट फ्रेंड आहेस. गोपाळ म्हणतो, मस्का मारू नकोस, सांग लवकर. इंदू म्हणते, आता कसं सांगू, ते काय आहे ना, आज शाळेत ना सरप्राईज टेस्ट होती, तर त्यात ना मी. गोपाळ म्हणतो, माती खाल्ली. इंदू म्हणते, हां. गोपाळ म्हणतो, किती? इंदू म्हणते, 10पैकी 3 प्रश्न आले. गोपाळ म्हणतो, 3? आरारारारा.
मला लय राग येतो तुझा, तू निघ इथून, असं म्हणत तो तिला वही मारत असतो. इंदू पळत असते. गोपाळ म्हणतो, गोपाळची मैत्रीण या नात्यानं तू माझं नाक कापलंयस आज, माझी इज्जत घालवलीयस, निघ इथून, मला दिसायचं नाही, निघ नालायक कुठली. मग इंदू जायचं नाटक करते आणि परत माघारी येते आणि म्हणते, गोपाळ ऐक ना, महाले पहिलेच महाले मास्तरांनी कान सुजवलाय, त्यात तू नको ना मीठ चोळूस. गोपाळ म्हणतो, मग मी काय पूजा करू का? इंदू म्हणते, पूजा करायची गरज नाही, पण तू मदत करू शकतो ना गणित शिकून. गोपाळ म्हणतो, वेळेचा अभाव. इंदू म्हणते, हां. गोपाळ म्हणतो, टाईम नाही माझ्याकडं. इंदू चिडून म्हणते, ए गोप्या टोप्या, लय भाव खातोयस तू, रिक्वेस्ट करतीये ना. गोपाळ म्हणतो, अय 10पैकी 10 गणितात मी पाडतो, 10पैकी 10 गणितं माझी बरोबर येतात, तुझ्यासारखं नाही. इंदू म्हणते, प्लीज प्लीज शिकव ना, तू शिकवलं की मला लगेच कळतं, तू लई हुशार आहेस, महाले मास्तरांपेक्षा हुशार, म्हणजे शिकवण्यात तू जास्त हुशार आहेस, प्लीज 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 शिकव ना. गोपाळ म्हणतो, ठीक आहे, शिकवायला माझी काही हरकत नाही. इंदू म्हणते, ठीक आहे मग चल शिकव लगेच. गोपाळ म्हणतो, अय फी काय देणार? इंदू म्हणते, फी? अरे आम्ही वाडीकर, तुम्ही दिग्रजकर, आम्ही कुठे काय देणार तुम्हाला? गोपाळ म्हणतो, ते काका भुयार काका तुझं कीर्तन गाजल्यापासून टोपलीभर सीताफळं आणून देतात ना, त्यातली अर्धी मला. इंदू म्हणते, ए जमणार नाही. गोपाळ म्हणतो, राहू दे मग, सौदा तुटला, नाही शिकवत मी, गेट आउट. इंदू म्हणते, अरे मी सगळ्यांना वाटते ना रे, आणि त्यातनं पण तू माझी अर्धी घेणार आणि मग मला एवढीशी उरणार. मग गोपाळ म्हणतो, बरं ठीक. मग इंदू म्हणते, बरं ठीक आहे देते. गोपाळ म्हणतो, डन, घेतो मी तुझा अभ्यास. मग इंदू म्हणते, हां चल. गोपाळ म्हणतो, अय आत्ता कुठं, बिझी माणूस आहे मी, संध्याकाळी 7:30 वाजता बसू अभ्यासाला, आणि जर उशिरा आलीस तर मग भागाकार वगैरे नाही, डायरेक्ट भागो ह्यासे, जास्त लाड नाही करणार तुझे, डायरेक्ट हाकलून देणार. मग इंदू तिथून हसत हसत जाते. इकडे नारायणी, आदू, इंदू देवापुढे बसून शुभंकरोती म्हणत असतात. नारायणी सगळ्यांना शुभंकरोती म्हणून झाल्यावरती प्रसाद देते. गोपाळ पण तिथे येतो आणि लगेच हात पुढे करतो. नारायणी त्याला म्हणते, शुभंकरोती म्हणायला नको, देवाचं काही करायला नको, पण प्रसादासाठी हात बरोबर पुढे येतो तुझा. गोपाळ म्हणतो, अगं प्रसाद म्हणून देऊच नकोस तू, खाऊ म्हणून दे. नारायणी त्याला म्हणते, नारायणी त्याला प्रसाद देते. आणि मग नंतर तो इंदूला म्हणतो, इंदे गणित शिकायचं आहे ना तुला, वेळेवर यायचं नाहीतर हाकलून देणार. आणि मग तिथून निघून जातो. तेवढ्यातच मग इंदू पाया पडते देवाच्या आणि मग तिथून जायला निघते. तेवढ्यातच तिथे व्यंकू महाराज येतात. ते म्हणतात, अगं इंदू तू अजून तयार नाही झालीस, आपल्याला इनामदार साहेबांच्या गावी कीर्तनाला जायचं आहे ना. इंदूला गोपाळचे शब्द आठवतात, वेळेवर यायचं म्हणून. व्यंकू महाराज म्हणतात, आवर पटकन, उशीर नको व्हायला, आणि ते निघून जातात. इकडे इंदू विचारात पडते आणि इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.